आयुष्यात एक काळ असा येतो जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, स्वप्ने चुरगाळली गेल्यासारखी वाटतात. जग जिंकणं तर दूरच, स्वतःवर विश्वासही उरलेला नसतो. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की स्वतःला पुन्हा कसं घडवायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जीवनात पडणं ही हार नाही. खरी हार तेव्हा होते जेव्हा आपण उठण्याची हिंमत सोडतो. आजपर्यंत जे झालं ते गेलं, पण पुढचं जे काही करायचं आहे त्यावर पूर्णपणे तुमचं नियंत्रण आहे. तुमचा भूतकाळ तुम्हाला परिभाषित करत नाही, तर तुमचे निर्णय करतात. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे बघा. स्वतःकडे बघा, कोण आहात तुम्ही? तुमचं बलस्थान काय आहे? तुमच्या चुका काय आहेत? स्वतःला दोष देणं थांबवा. कदाचित तुम्ही खूप चुका केल्या असतील, पण त्या चुका झाल्या म्हणून तुम्ही अपयशी नाही. त्या चुका म्हणजेच शिकवण्या आहेत, पायऱ्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जुनं मोडा, नव्याने घडा. जेव्हा एक घर कोसळतं तेव्हा त्याच्याच विटांवर नवीन घर बांधता येतं. तसंच स्वतःलाही जुन्या सवयी मोडा, नवे विचार जोडा. आळस मोडा आणि शिस्त आणा. जिथे अपयश आलं तिथेच नव्याने प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे शिस्त आणि सवयी. तुम्ही जेव्हा रोज उठून स्वतःसाठी काहीतरी करता तेव्हा तुमचं नवीन शिल्प घडायला लागतं. आज दहा मिनटं पुस्तक वाचा. आज वीस मिनटं शरीरासाठी घाम गाळा. आज एक गोष्ट करा ज्याची तुम्हाला भीती वाटते. ह्याच लहान पायऱ्यांनी उभं राहतं मोठं स्वप्न. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला माफ करा. जे झालं त्यावर रडून काही बदलणार नाही, पण त्या वेदनेवरून चालत गेलात तर पुढचं आयुष्य तेजस्वी असेल. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांचं काही बिघडत नाही, पण तुम्ही जर स्वतःवर विश्वास सोडला तर सगळं बिघडेल. पाचवी गोष्ट म्हणजे मी बदलतोय हीच खरी क्रांती. क्रांती कुठे होते माहिती आहे का? रस्त्यावर नाही, घोषणा देऊन नाही, ती होते मनात. हळूहळू एक निर्णय, एक कृती आणि एक सवय. तुम्हीच तुमचं आयुष्य बदलू शकता, पण त्यासाठी पहिला आणि सर्वात मोठा निर्णय घ्या, तो म्हणजे मी स्वतःला नव्याने घडवणार. तुम्ही पडता, पुन्हा उभं राहता, पुन्हा शिकता आणि स्वतःलाच नव्याने घडवता, तेव्हा तुम्ही सामान्य राहत नाही, तुम्ही आदर्श होता. आजच ठरवा, मी माझं आयुष्य नव्याने घडवणार. एक पायरी पुढे आणि प्रत्येक दिवशी. हा व्हिडिओ शेअर करा अजून कुणाला तरी, ज्याच्यामुळे त्यांना स्वतःला घडवण्यासाठी प्रेरणा मिळेल.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, "मी तयार आहे नव्याने घडण्यासाठी." धन्यवाद.